आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
की उद्याच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला मोदींना सपोर्ट करणारा, सत्ताधारी पक्षाला सपोर्ट करणारा खासदार निवडून द्यायचा. भावनिक होऊ नका, माझी हात जोडून विनंती आहे. काही जण वरिष्ठ नेते फोन करतील, आत्ता ऑलरेडी करतायत. काही काही जणांचे 15 वर्ष कधी फोन आले नाही, परंतु ते तुम्हाला म्हणतील कसं चाललंय, काय चाललंय, तुम्हालाही कळणार नाही याला एकदम फोन कसं काय आला, पण येतोय. त्याच्या संदर्भात मी विकासाला मत मागतोय, मी कुठल्या दुसऱ्या गोष्टीला मत मागत नाही. मी तुमचा विकास केलेला, आजूबाजूच्या तालुक्याच्या तुलनेमध्ये बारामती पुढे चाललेलं आहे, त्याच्यात अजून भर घालण्याचं काम करायचंय. त्याकरता एकट्या राज्य सरकारचा निधी कमी पडतोय, म्हणून केंद्राचा पण निधी आपल्याला आणायचा, म्हणून त्यांच्या विचाराचा खासदार द्यायचा. त्याच्यात तर आपल्यातच फायदा होणार आहे, आपलंच त्याच्यामध्ये भलं होणार आहे. होय बाबा होय, त्यामध्ये तुमच्यावर माझा विश्वास आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना अजून काही कामं, आता आचारसंहिता उद्यापासून लागेल, त्याच्यामुळे ही निवेदन दिलेली आहेत. आचारसंहितेची अडचण येणार नाही, त्याच्याबद्दल मी आणि माझे प्रायव्हेट सेक्रेटरी संबंधित बसून त्याच्यातनं सूचना देऊ आणि मार्ग काढू. पण ज्या गोष्टी आचारसंहितेमध्ये बसतील आणि त्याच्यातनं मला अडचण होईल, त्याकरता थोडंसं आचारसंहिता उठेपर्यंत कृपा करून माझ्या पंचक्रोशीतील जमलेल्या बांधवांनो, भगिनींनो, तुम्हाला थोडासा कळ काढावी लागेल आणि ती आचारसंहिता संपल्यावर आपण बाकीच्या गोष्टी करू.
आमची मुंबई, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.